अहो, मुळात विषय आहे की एकमेकांच्या सोबत हे एकमेकांचे पक्ष फोडतात कसे, यांचं सगळं व्यवस्थित नाही, यांच्यामध्ये टोळी युद्ध चालू आहे, हा मूळ मुद्दा आहे. त्यामुळे कुठे युद्धबंदी, आता शीतयुद्ध थांबवायचं, निवडणुका झाल्यावर पुन्हा सुरू करायचे, हे मुद्दे एकंदरीत असणाऱ्या आशयाला गैरलागू आहेत. मोडून काढला पाहिजे मोनोपॉली. या सर्व प्रक्रियेचे दोन तीन भाग पडतात. मुळात हे कोणत्याही विचाराच्या अनुषंगाने नव्हे तर केवळ सत्ता, सत्ता आणि सत्ता हा परवलीचा शब्द असल्यामुळे सर्व एकत्र आलेले आहेत. आणि सत्तेसाठी एकत्र आल्यानंतर यांचं टोळी युद्ध जे आहे ते अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि या टोळी युद्धाच्या अनुषंगानं हे सरकार कार्यरत असल्यामुळे यांना गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार देखील आम्ही म्हणतो. राहता राहिला दिल्लीश्वरांना गाठणे, तर महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस हे शॅडो मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे मूळ मुख्यमंत्री जे आहेत हे अमित शहा आहेत आणि अमित शहा सांगतील तो त्यांना मंत्री बनवलं जातं, ती खाती दिल्या जातात आणि महाराष्ट्राचा सर्व कारभार हा अमित शहा चालवत असल्यामुळे छोट्या मोठ्या सगळ्या कुरबुरी ज्या आहेत या अमित शहांच्या कानावर घालाव्या लागतात आणि अमित शहा महाराष्ट्राचे सर्व निर्णय घेतात. कुठेतरी हा सरकार महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवून महाराष्ट्रातले निर्णय महाराष्ट्रात न होता हे आता दिल्लीवरून व्हायला लागलेले आहेत. दोन दिवसापूर्वी पार्थ पवारांना मिळाली जी क्लीन चिट आहे त्यासाठी ती मिळवण्याकरता देखील दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना अमित शहांना दिल्लीला जाऊन भेटावं लागलं होतं, याचं देखील स्मरण या निमित्ताने करून देतो. अब मारा तो मारा, फिर से मार के देख, हे जे आपण गल्ली चौकात जे ऐकत होतो त्यातलाच हा प्रकार आहे. प्रत्येक गोष्ट ही अमित शहांपर्यंत जाणं याचाच अर्थ सगळं हे गुन्हा गोविंदाने चाललेलं नाही, तर एक मोठा टोळी युद्ध हे महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सुरू आहे, याचाच तो एक दुसरा नमुना. या संदर्भात माध्यमातून मला देखील तशा प्रकारची माहिती मिळाली आहे. कुठे राजीनामे दिले ही देखील बातमी मला ऐकायला आणि वाचायला मिळाली. मात्र अद्यापपर्यंत कोणी कोणाची तक्रार केलेली नाही आणि अशा प्रकारचे राजीनामे हे प्रदेश पातळीवर प्राप्त नाहीत.
आघाडी संदर्भामध्ये काय निर्णय थांबा सर.
नवाब मलिक यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीची युती होणार नाही असं आशिष शेलार यांचं हे.
आघाडी संदर्भात काय निर्णय झाला आहे? आघाडी संदर्भात आगामी काळामध्ये मनसे सोबत किंवा शिवसेनेसोबत मुंबईसह काही काँग्रेसनं एक पाऊल पुढे टाकलाय का? ज्या- यापूर्वीच्या भूमिका आणि आताची भूमिका काय?
आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. एवढंच नव्हे तर आता सर्वसाधारणपणे सर्वच पक्षांनी तशी सदरू भूमिका घेतलेली आहे. आघाडी आणि युतीच्या संदर्भात स्थानिक पातळीवर आम्ही अधिकार दिलेले आहेत. इंडिया अलायन्सच्या पार्टनरसोबत आघाडी करण्याची त्यांना मुभाई दिलेली आहे. इथं इंडिया अलायन्सच्या बाहेरचे जर काही घटक पक्ष असतील तर त्या संदर्भात प्रस्ताव सादर करावा, त्याच्यावर चर्चा देखील संभव आहे आणि हेच धोरण मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राहील.
नवाब मलिक.
अशा पद्धतीने इंडिया अलायन्सचे ते एक महत्त्वपूर्ण नेते आहेत, महाराष्ट्राचे एक नेतृत्व आहे आणि त्या संदर्भात आमच्या आघाडी म्हणून त्यांच्याशी चर्चा आणि समन्वय असणं हे आवश्यक आहे. आणि करिता आमची काल मुंबईतील नेते मंडळी त्यांना भेटण्याकरता गेली होती. एवढंच नाही तर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस, युबीटी आणि काँग्रेस या तिघांची मागच्या आठवड्यातही एक समन्वयाची बैठक झाली होती आणि नगरपालिकांच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज देखील आमचे नेते हे सर्व या तिन्ही पक्षाचे नेते संवाद साधणार आहेत.
रवींद्र रद्द झाल्याची माहिती समोर येतात.
नवाब मलिक यांच्या नेतृत्वात
मविआची जी आज समन्वयाची बैठक होती ती रद्द झाल्याची माहिती आहे, काय कारण?
नाही, अशी अशी बैठक जी आहे ही अनौपचारिक स्वरूपामध्ये आपण एकत्र तिन्ही पक्षांच्या कोणी ना कोणी जबाबदार माणसांनी एक भेटलं पाहिजे, संवाद झाला पाहिजे, अशा आशयाच्या ती बैठक आहे. ती काही धोरणात्मक आणि काही निर्णय घेण्याच्या अनुषंगाने नाही, समन्वय आहे.
रवींद्र.
त्याच्यात मिठाचा खडा पडल्यावर कलाकंद करून कसा खायचा हे भारतीय जनता पक्षाला चांगलं माहिती आहे. आधीच त्यांनी दोन पक्ष फोडलेले आहेत, आता पुन्हा जे आहेत त्यांच्यासोबत असणाराही पक्ष ते फोडण्याच्या अनुषंगानं आता त्यांची कलाकंद योजनाही असावी. त्यांनी त्यांच्या भूमिकेवर पक्क राहावं. त्यांच्या सारख्या भूमिका बदलणाऱ्या पक्षाच्या आणि त्यांच्या नेत्याबद्दल काय बोलावं. देवेंद्र फडणवीसांनी जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत लग्न करणार नाही असंही म्हटलं होतं, त्याचं काय झालं ते आपण बघतोय. नाही, एकंदरीत हा खूप गंभीर विषय आहे आणि हा काँग्रेसची भूमिका पुरता हा मर्यादित नाही. राहुल गांधी आमचे नेते आहेत, करिता आम्ही त्यांच्याबद्दल हे बोलत नसून ते तर नेते आहेतच, मात्र त्यांनी या भारतातली लोकशाही टिकवण्याच्या अनुषंगानं जे वोट चोरीचा जे स्कॅन्डल त्यांनी जे फोडलंय ते आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. गली गली में शोर आहे आणि निवडणूक आयोग वोट चोर आहे हे आता सर्वांनाच कुठेतरी तत्वतः हे मान्य झालेले आहे. आणि या सर्वातून पुढे जाण्याकरता आता केवळ काँग्रेस म्हणून नाही तर सर्वांनी, माध्यमांनी, नागरिकांनी, स्वयंसेवी संस्थांनी आणि भाजप करणारा असल्यामुळे ते सोडून सर्व पक्षांनी या लोकशाही वाचवण्याच्या लढ्यामध्ये पुढे आपण हा लढा पुढे घेऊन गेलो पाहिजे. हा एकटा काँग्रेसचा लढा नाही, हा आपल्या सर्वांचा लढा आहे. आता ते सहलीचं जे आहे ते एक पॅटर्नच तयार झालेला आहे. सुरत गुवाहाटी वाया गोवा जी सहल आहे ती सहलच त्या पक्षाची निर्मिती तिथूनच झालेली आहे. त्यामुळे त्यांची ती संस्कृती आहे, त्यांचं ते कल्चर आहे. अहो, मुळात विषय आहे की एकमेकांच्या सोबत हे एकमेकांचे पक्ष फोडतात कसे, यांचं सगळं व्यवस्थित नाही, यांच्यामध्ये टोळी युद्ध चालू आहे, हा मूळ मुद्दा आहे. त्यामुळे कुठे युद्धबंदी, आता शीतयुद्ध थांबवायचं, निवडणुका झाल्यावर पुन्हा सुरू करायचे, हे मुद्दे एकंदरीत असणाऱ्या आशयाला गैरलागू आहेत. मराठी हा अस्मितेचा मुद्दा आहे आणि त्याची त्या अस्मिता जोपासण्याचं आणि त्याचं संवर्धन करण्याची पूर्ण संमती आणि अनुमती आणि अधिकार हा संविधानाने आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे अनुसूची बावीस मध्ये मराठी भाषा आहे आणि मराठी भाषा ही केवळ भाषा नाही तर महाराष्ट्राचा तो धर्मही आहे आणि महाराष्ट्र धर्म आम्हाला शिकवण्याची कोणाला आवश्यकता नाही.
मराठी ही वाचवण्याच्या अनुषंगानं पहिलीपासून सक्तीचा जो मुद्दा झाला तेव्हा सर्वात अग्रेसर काँग्रेस राहिली होती, याचं स्मरण त्यांना या निमित्ताने करून देत आहोत.
कुठलीही
तशा प्रकारचा महाराष्ट्रातल्या कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रस्तावच आलेला नाही.
म्हणजे मुंबई महानगरपालिका महानगरपालिका नाशिकमध्ये
तशा प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही आणि त्याच्या प्रसादचा प्रस्ताव आलेला नाही आणि स्थानिक आमची जे संघटन आहे ते त्या संदर्भात निर्णय घेईल.
एखादा.
अनेक अनेक नेत्यांची आणि सर्व कार्यकर्त्यांची मुंबईमध्ये स्वबळावर लढा होईल ही त्यांची असणारी भावना आहे आणि त्या भावनेचा आदर पक्षाने राखला पाहिजे असं अशी सर्वांची सर्वत्र एक परिस्थिती आहे. मुंबईला कम्युनिस्ट पार्टीने एक बैठक आयोजित केली होती आणि त्या कम्युनिस्ट पार्टीच्या बैठकीला काँग्रेसचे एक प्रतिनिधी त्या ठिकाणी गेले होते. ती बैठक मनसेची नव्हती, ती कम्युनिस्ट पार्टीने ती बैठक त्या ठिकाणी आयोजित केलेली होती आणि ती बैठक जी आहे ती मुळात नाशिक या ठिकाणी कुंभ.